News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये रक्तरंजित हल्ला, कोयत्याने प्राणघातक वार, CCTV मध्ये धक्कादायक दृश्ये कैद. शहरात दहशतीचे सावट, रात्रीच्या वेळी रस्त्यावर कोयत्यासारखी हत्यारे, सुरक्षितता धोक्यात. अहिल्यानगरमध्ये रात्रीच्या सुमारास एका व्यावसायिकावर कोयत्याने हल्ला करून लूट आणि बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. CCTV फुटेजमध्ये हा गुन्हा स्पष्ट कैद झाला असून आरोपींच्या हालचाली स्पष्ट दिसत आहेत. घटना 23 फेब्रुवारीच्या रात्री 11:15 वाजता घडली, जेव्हा सागर कुकरेजा आणि त्याचा मित्र संतोष रामनानी हे प्रोफेसर चौक ते गुलमोहर रोड जात असताना समर्थ शाळेजवळ बिन नंबरच्या दुचाकीवरील एका इसमाने त्यांना अडवले आणि शिवीगाळ करत पैसे मागितले. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या या व्यक्तीनं नकार मिळताच आपल्या साथीदारांना बोलवले. काही क्षणात संकेत महाजन, अविनाश फसले त्यांच्या 3 साथीदारांनी घटनास्थळी येत कोयत्याने कुकरेजांच्या मानेवर आणि संतोषच्या डोक्यावर जबर मारहाण केली. या झटापटीत कुकरेजांची सोन्याची चैन हरवली, तर दोघांनाही गंभीर दुखापत झाली आहे. CCTV फुटेजमध्ये हल्लेखोरांचा चेहरा स्पष्ट दिसत असून पोलिसांकडे सबल पुरावे उपलब्ध झाले आहेत. या प्रकरणी सागर कुकरेजा यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. नगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.